आयला काय अवघड आहे. मामा, तुमचा मुलगा पी एस आय झाला आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो, मला आनंद वाटतो. पण मी एस टीमध्ये सर्व्हिस केली, अठ्ठावीस वर्ष रिटायर झालो. पगार कमी असताना आम्ही शिक्षणाचं पैसे म्हणजे खर्च करून काय करून इकडे तिकडे करून एक पी एस आय झाला आणि एक एम बी बी एसची परीक्षा पूर्ण पास झालेला आहे. इंटर्नशिपला आता मिरजला आहे आणि हा पी एस आयला पास झाल्याबद्दल मला आनंद वाटतो. एवढं
नीट सांगा की.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय त्रास झाला तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये?
सर, लय त्रास झाला तो.
काय झालं?
आणि पैसे हे नसताना मुलीनं
सहकार्य केलं, मेहुण्याने खर्च, जावयाने खर्च केला पैसे, मुलीने खर्च केला, जावयाने सहकार्य मला जास्त केलं, हीच मला मोठेपणा आहे.
लय सहकार्य केलं. कसल्याच मुलीनं काय बघितलं नाही आणि जावयानं बी बघितलं नाही काय सुद्धा, फक्त त्यानंच बघितलं.
जावयाने सगळा खर्च केला,
मग आता आनंद वाटतंय वाटतंय का तुम्हाला?
आनंद वाटतो.
आता आनंद झाला.
आता कुठं जॉईनिंग झाली का नाही अजून काय?
नाही.
बॅ तुला काय म्हणजे काय तुला परिस्थिती बाबा हे झाली?
माझं नाव कदम बालाजी जयराज. माझी पी एस आय दोन हजार एकवीसमध्ये फायनल सिलेक्शन झालेलं आहे. मी सर्वप्रथम गावामधील सर्व गावकऱ्यांचं, तसंच ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, त्यांनी कधीच आम्हाला अ, काही अ, एखादं डॉक्युमेंट जर पाहिजे असेल तर नाना हक्कानं ग्रामपंचायतमध्ये यायचे. कधीच त्यांच्याकडून एक रुपया घेतला नाही. त्याच्याबद्दल मी त्यांना अ, खूप खूप आभारी आहे त्यांचे. आणि त्यांनी माझ्या यशामध्ये सहभागी सहभागी झाले, मला शुभेच्छा शुभेच्छा दिल्या. मी त्यांचं आभार अ, शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. तसंच ह्या ह्या यशाचं सर्व श्रेय मी माझ्या घरातील सर्व सदस्य, मग ते आई वडील असतील, बहीण असेल, भाऊ अ, भाऊ भाऊजी असतील, भाऊ आहे, त्यानंतर आमचे चुलते आहेत, जे काय परिवार आमचा आमच्या परिवारातले सर्व सदस्यांना मी स- श्रेय देतो. मी फक्त मेहनत केलेली आहे. मा मला कसल्याही प्रकारची आर आर्थिक असेल किंवा मानसिक असेल अडचण भा भासू दिली नाही. याबद्दल मी त्यांचा आभार आभारी आहे. आणि मी इथंच थांबणार नाही, तर मला डी वाय एस पी व्हायचं आहे आणि पुढच्या वर्षी मी सत्कार घेण्यासाठी या गावामध्ये शंभर टक्के येणार, या याची मी तुम्हाला खात्री देतो.